हॅलो फ्रेंड, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवते. तर आज माझी म्हैस कुठंतरी गेली, अर्धा तास झालंय मी हिंडते पर असंच रानात ह्याच्यात आणि ह्या जंगलात पण हिंडते. पण आमच्या इथं मला तर लईच भीती वाटते. आमच्या इथं लईच बिबट्याचा कालवा चालला इथं, कारण की आहे ना माणसालाच खातोय बिबट्या. काय म्हणा, मला तर एवढं आता घाबराय सुटायला लागली ना, कारण की म्हैसच घावसा नाही माझी, तेवढीच एक माझी. तर काय सांगू आता. तर मित्रांनो, तुमच्या इकडं कसं आहे बिबट्याचं वातावरण? तर आमच्या इथं तर लईच बेकार चाललंय, डायरेक्ट माणसालाच खायला लागलं हे तर बाबा.
तर आता कारण की आता आपलं 13-14 वर्षाची मुलगी आहे, त्याचा फोटो पण आहे आपल्यापाशी. डायरेक्ट दोन तुकडे करून ठेवले मित्रांनो.
हो ना, मला लई भीती वाटते आता ही म्हशी काय करते.
बिबट्याने लय वातावरण पेटवलं. तर मित्रांनो राहा, भरण्यावर वगैरे जायचं असेल तर सावध राहा मित्रांनो, काहीतरी हातात धरत जावं.
म्हणजे ना हा दोन जण तर संग म्हणजे संग राहिले ना मग काय वाटत नाही, पण असं एकटं गेल्यावर लयच घाबरा सुटते. आणि मी तर एकटी एकटीच फिरते रानात आणि जंगलात. अरे हे शेजाऱ्यांची तर लयच वाट लावली त्या मशीना, ती काय करते कोणास ठाऊक. त्यांच्या रोपात आहे ना नाचली ती लय.
चल बघावं लागेल.
बोलते ना कोणी म्हणजे लहान बाळ असतात त्यात काय असतात, तर त्यांच्याकडं लक्ष जरा जपून राहावा, कारण की ना हे लयच त्यांना माणसाचं रक्त प्यायला म्हणजे चव लागली ना तर ते बाळांवरच लय जास्त म्हणून अटॅक करतोय. तर लक्ष द्या तुमच्या बाळांकडे. तर मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर आमच्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ पण आहे आणि फोटो पण आहे. तर डायरेक्ट त्यांची ती मुलीचे ना मुंडकं साईडला आणि धड साईडला करून ठेवलेलं आहे.
डायरेक्ट दोन तुकडे करून.
आणि बाईचं पण आहे, ती बाईचं तर तोंडच खाऊन घेतलेलं आहे तिचं. आणि ती दुसरी बाईचे एक फोटो आहे, तर तिचं तर नरडच तोडलाय बाया. आली गायबानी कोणाची बघा, बघा कुठे गेली,
चल चल
कुठं घालते म्हशी? हा पर पाय दुखायला लागले की आमची गायबानी कुडालची.
चल,
य य य य य य हो, ऊस आणला तुला खायला ऊस.
सापडणार नाही.
य य य हं?
चल, त्याला वाटतं ना हाणायला लागली.
त्याच्यामुळे तिला ऊस घेतला होता मी.
चल
ले बावळ झाली, आंघोळ करून आली काय काय ती. <laughs> आता ग काय खरं नाही.
ते राहून दे. चल चल, दुसरी गाय न्यायला लागल्यावर त्याला एक
कुठं बसली होती ती? धरा असं असं धरा, असं धरा ना.
ते पण माग माग.
ये इकडं, मी ट्राय करून बघते आता तिला. अयो फार दम लागलाय मला तर, रोड आहे ना, पाय दुखतेत मरणाचे पाय दुखतात. ये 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 बाई, ये ये ये
बांध बांध बांध, धरून बांधून टाक लवकर.
ते फक्त मला घाबरते.
माझीच लाडकी हा.
ते फक्त मला घाबरते, अश्विनीला नाही.
खायला टाकते ना मी तिला त्याच्यामुळं. चल तुला घरी खायला टाकते ना मी.
मित्रांनो, आपल्या इकडे बिबट्याने लय तांडव केलाय रे. तुमच्या तिकडे काय?
नाही ना, ती शेजारीची आहे ना, ती काय केलं तिने, अशी का करायला लागली ती? काय आलता बिबट्या इथं? आ? तसं नाही करत ती खरंच. लय ताप देते माझ्या हाताला, किती कासलंय दाव तिचं.